C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहराचं आराध्य दैवत मार्तंड खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आयोजित यात्रा उत्सवाच्या निमित्तानं 16 एप्रिल रोजी भव्य बैलगाडा शर्यती भरवण्यात आल्या होत्या. तालुक्यातील पत्रकारांच्या हस्ते नारळ फोडून शर्यतीला सुरुवात झाली. या चित्तथरारक बैलगाडा शर्यतीमध्ये रामा पांढरे यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावलाय. राहुरी शहराचे ग्रामदैवत मार्तंड खंडेराय देवस्थान यांचा यात्रा उत्सवाच्या निमित्तानं खंडेराय देवस्थान ट्रस्टच्या वतीनं 13 एप्रिल ते 17 एप्रिल दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक धार्मिक आणि मनोरंजक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले आहेत. दरम्यान 16 एप्रिल रोजी शहरामधील स्टेशन रोड येथील गावठाण परिसरामध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. जिल्ह्यामधून विविध भागांमधून आलेल्या बैलजोडींनी शर्यतीमध्ये सहभाग नोंदवला आहे. यामध्ये आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमामधून प्रथम बक्षीस 71,000 रुपये, तर द्वितीय बक्षीस 51,000 रुपये, तृतीय बक्षीस 31,000 रुपये आणि चतुर्थ बक्षीस 21,000 रुपये अशी विविध बक्षिसं या ठिकाणी ठेवण्यात आली होती. तर यावेळी खंडेराय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष दादासाहेब तोडमल, RR Tanpure, तसेच नितीन तनपुरे, सुनील पवार, सोनेबापू जगदने, सुभाष वराळे, राजेंद्र उंडे, पत्रकार राजेंद्र वाडेकर, तसेच प्रतीक तनपुरे, सदाशिव शेळके, नयन शिंगी, अमोल तनपुरे, आकाश येवले, अशोक वामन, विलास वराळे, अक्षय वराळे, राजेंद्र शेळके, नानासाहेब शिंदे आदींसह यात्रा कमिटीचे सदस्य आणि कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. साताऱ्याचे मयूर तळेकर यांनी उत्कृष्ट असे निवेदक म्हणून काम पाहिले. तर बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी परिसरामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं हजर होते.
आटी तटीची लढत लढत काटाकीर लढत झाली. अतिशय सुंदर आणि दोघांच्या लढत आहे, परंतु शेवटी वाल्यानी टाप.
पर्याल चित्रा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व उंबरे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.